नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, तुमच्या घरातही पासष्ट वर्षापेक्षा पेक्षा जास्त कुणी असेल तर तुम्ही मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत त्यांना तीन हजार रुपयाची आर्थिक मदत मिळवू शकतात. या योजनेसाठी काय क्रायटेरिया आहे, पात्रता काय आहे, डॉक्युमेंट्स काय आणि महत्त्वाची म्हणजे प्रोसेस कशा पद्धतीने अर्ज करण्याची करायची, तर ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी अपडेट आपल्या चॅनलवर आणत असतो. मित्रांनो मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही सुमारे एक पॉईंट पन्नास कोटी आहे. ज्येष्ठ नागरिकांना नेहमी विविध शारीरिक आजार, अवयव निकामी होते, तसेच इतर मानसिक समस्यांनाही सामना करावा लागतो. यासाठी केंद्र सरकारनेही राष्ट्रीय वयोश्री योजना सुरू केली होती. त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू कर केलेली. या योजनेअंतर्गत जे वयोवृद्ध असतील पासष्ट वर्षापेक्षा जास्त, त्यांना डीबीटीच्या माध्यमातून तीन हजार रुपयाची आर्थिक मदत ही केली जाणार आहे. तर हे तीन हजार रुपये त्यांना विविध गोष्टी घेण्यासाठी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. महाराष्ट्र शासनाने याला सुरू केलेली आणि याचा जो क्रायटेरिया आहे तो म्हणजे पासष्ट वर्षापेक्षा जास्त जे वयोवृद्ध असतील ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर राज्य सरकार काय लाभच्या स्वरूपात देणार आहे, तर तीन हजार रुपयाची आर्थिक मदत तुम्हाला ज्या ज्येष्ठ नागरिकांना गरज पडते काही वस्तू का घ्यायची, त्यासाठी ही मदत होणार आहे. तर ज्येष्ठ नागरिक ही आर्थिक मदत कशासाठी वापरू शकतात, तर चष्मा घेण्यासाठी, श्रवणयंत्र घेण्यासाठी, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical कॉलरसाठी इत्यादी गोष्टींसाठी जे वयोवृद्ध असतील ते या तीन हजार रुपयाचा उपयोग करू शकता. आणि मित्रांनो, या योजनेचा एक ॲडिशनल बेनिफिट म्हणजे केंद्र सरकारच्या जे कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेली तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र तसेच मनस्वास्थ्य केंद्र, मानसशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्र येथे सहभागी होता येईल. तर अशा पद्धतीने या योजनेचा एक ॲडिशनल बेनिफिट आहे. तर या मित्रांनो, या योजनेसाठी काही पात्रता निकष आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातील ज्या नागरिकांची दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत पासष्ट वर्ष पूर्ण केली असतील तेच नागरिक या योजनेसाठी पात्र असतील. सदर व्यक्ती व्यक्तीकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थ्याच्या पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा दारिद्र्य रेषेखालील B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धकाळ निवृत्तन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन त्याने घेत नसावं. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे लाभार्थी असतील त्यांचं जे उत्पन्न आहे ते मिनिमम दोन लाख रुपयेपर्यंत असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याच्या आधारशी संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये सरळ थेट डेबिटच्या माध्यमातून त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत.
आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स, कागदपत्रे लागणारे अर्ज करण्यासाठी, तर ओळखीचा पुरावामध्ये तुम्हाला आधार कार्ड, मतदान कार्ड देऊ शकतात. राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुकची झेरॉक्स तुम्ही देऊ शकतात. पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे तुम्ही या योजनेसाठी लागणार आहेत किंवा देऊ शकतात. तर मित्रांनो, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करण्यासाठी लागणार आहे. आता महत्त्वाचा भाग म्हणजे राज्य सरकारने यासाठी जी अर्ज करण्याची प्रोसेस आहे ती ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ठेवलेली. ऑफलाईन पद्धतीने अर्ज उपलब्ध राज्य सरकारने करून दिलेला आहे. तो अर्ज भरून तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन बाल. आता मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज करण्यासाठी राज्य सर सरकारने दोन गोष्टी दिलेल्या आहेत, त्या म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने. ऑफलाईन पद्धतीने राज्य सरकारने फॉर्म पी डी एफ स्वरूपात अवेलेबल करून दिलेला आहे, परंतु ऑनलाईन पद्धतीने अजून अधिकृत कुठलीही ऑफिशियल वेबसाईट राज्य सरकारनेही दिलेली नाही. तर बघा, अशा पद्धतीने जो ऑफलाईन फॉर्म आहे तो असणार आहे, त्याचा हा नमुना आहे, जो की अशा पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये माहिती दिलेली, ती माहिती भरायची आणि जे जेवढे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितले तेवढे डॉक्युमेंट याच्यासोबत जोडायचे. तर अशा पद्धतीने हा फुल फॉर्म आहे, याची पी डी एफ मी पी डी एफ स्वरूपात जे लिंक राहील ती आपल्या वेबसाईटच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन देईल. तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट हा फॉर्म डाउनलोड करू शकतात आणि भरून त्यासोबत डॉक्युमेंट ज जोडून तुमच्या पंचायत समिती किंवा तहसील कार्यालयामध्ये तुम्ही जमा करू शकतात. तर ऑफलाईन पद्धतीने अशा पद्धतीने तुम्हाला हा अर्ज करायचा आहे, परंतु ऑनलाईन पद्धतीने राज्य सरकारने अजून कुठलाहीच कुठलीच वेबसाईट ही प्रसिद्ध केलेली आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी अजून कुठलाही कुठलाच ऑप्शन राज्य सरकारने दिलेला नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही वयोश्री योजनेबद्दल माहिती होती. अधिक माहितीसाठी तुम्ही आप आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जे आर दिलेला आहे, तो जी आर डाउनलोड करून तो जी आर वाचू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.